15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी म्हटलं ना की शाळा आठवते. निळे टाकलेला पांढरा शुभ्र शर्ट, खाकी पॅन्ट, पांढरा बूट, मस्त टापटीप होऊन शाळेत जायचं. 15 ऑगस्ट साजरा करायचा. सगळे मित्र, सगळे टीचर्स, सगळे एकत्र येणार. 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी खरे साजरे झाले ते त्याच दिवसात.
हाव ना, आम्ही पोरी बी किती नटून थटून जात होतो. झेंडावंदन झाले की लाईने बिस्किटचे पुडे, लय मजा येत होती. घरी जाऊन दिवसभर मज्जा करत होतो.
100 पैकी 60% लोकांना तर झेंडावंदन साजरा करायलाच मिळत नाही. एकतर कामाची गडबड, नाहीतर ते त्यांच्यातच गुंतलेले असतात.
आता आमचंच घे ना, लग्नानंतर काही बायकांना झेंडावंदन करणं शक्यच नाही. आपल्या नवऱ्याचा आवरा, पोराबाळांचा आवरा, मग घरातली सगळी कामं करा. या साऱ्या कामात दिवस कसा निघून जाते काही समजतच नाही. कधी झेंडावंदनच करायला भेटत नाही आम्हाला.
हे माझ्याकडे एक आयडिया आहे. आता इथून पुढे आपण एक काम करूया. आता झेंडावंदन असो नाहीतर कोणताही सण, तुम्हाला साजरा कसा करता येईल याच्याकडे लक्ष देऊया.
चालेल चालेल.
म्हणजे बघ, रोज सकाळी उठून प्रत्येकाने प्रत्येकाचं काम आवरायचं, मग तुम्हाला पण वेळ मिळेल, प्रत्येक सण साजरा पण करता येईल, हो की नाही?
हो.